मित्रांनो, आज झालेल्या जवाहर नवोदय प्रवेश पात्रता परीक्षा 2019 या परीक्षेची चाचणी पुस्तिका गट ए माझ्यासमोर आहे आणि आज आपण उत्तरसूची पाहणार आहोत. चला तर सुरुवात करूयात. मानसिक क्षमता परीक्षण, पहिला प्रश्न, पहिल्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, दुसऱ्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, चौथ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, पाचव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, सहाव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, सातव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, आठव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, नवव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, दहाव्या प्रश्नाचं उत्तर डी आहे पर्याय क्रमांक, अकराव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, 12व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय डी, 13व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय डी, 14व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय सी, 15व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय ए, 16व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय बी, 17वा जो प्रश्न आहे त्या 17व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय डी, 18व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय बी, 19व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय सी, 20व्या प्रश्नाचं उत्तर या ठिकाणी आपण पाहूयात. पर्याय क्रमांक बी असेल. 21व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी. 22वा प्रश्न संदिग्ध वाटतोय जरा. 23व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, 24चं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, 25व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, 26व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, 27व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, 28व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, 29व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, 30व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, 31व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, 32व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, 33व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी. 34व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए. 35व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी. 36व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी. 37व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी. 38व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी. 39व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी. 40व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी. या ठिकाणी आपण मानसिक क्षमता परीक्षण यातील 40 प्रश्नांची उत्तरं आपण पाहिलेली आहेत. आता खंड 2 भाग दुसरा अंकगणित परीक्षण. 41वा जो प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते विधान बरोबर आहे? त्याचं उत्तर आहे डी. एक मिनिट. खालीलपैकी कोणते विधान बरोबर आहे? 0 ही विषम संख्या आहे, 0 ही समसंख्या आहे, 0 ही मूळ संख्या आहे आणि 0 ही विषम संख्याही नाही आणि समसंख्याही नाही. तर हे चुकीचं आहे. 0 ही समसंख्या आहे हे त्याचं उत्तर आहे. आता 42व्या प्रश्नाचं उत्तर आहे, त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी. 43व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी. 44वा डी. 45वा जो प्रश्न आहे की खालील संख्यापैकी कोणत्या संख्येला 3, 4, 5 व 6 यांनी पूर्ण भाग जातो? त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी. 46वा जो प्रश्न आहे त्याचं पर्याय क्रमांक ए हे उत्तर आहे 1. 47व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी 7/2. 48व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए 2.9/20. 49वा जो प्रश्न आहे 150% म्हणजे किती? तर 1.5. 50वा प्रश्न जो आहे ते त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी 3 वाजून 5 मिनिटे. हे दुपारचे 3 वाजून 5 मिनिटे कसे दाखवाल? तर त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी. 51वा जो प्रश्न आहे त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए 32 किलोमीटर दर ताशी. 52व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी 35 किलोमीटर. 53व्या प्रश्नाचं उत्तर आहे बी 5 किलो 45 ग्रॅम. 54व्या प्रश्नाचं उत्तर आहे बी 2000 घनसेमी. 55व्या प्रश्नाचं उत्तर आहे बी 32 मीटर. 56व्या प्रश्नाचं उत्तर आहे बी 88. 57व्या प्रश्नाचं उत्तर आहे बी 15,000. 58वा प्रश्न मला चुकीचा वाटतोय. 59व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी रुपये 550. 60व्या प्रश्नाचं उत्तर आहे डी 20%. आणि आता तिसरा आणि शेवटचा भाग जो आहे खंड 3 भाषा परीक्षण. या ठिकाणी 4 उतारे आणि प्रत्येक उतार्यावर 5 प्रश्न असतात. 61व्या प्रश्नाचं उत्तर आहे सी गुलाबाचे रोप. 62व्या प्रश्नाचं उत्तर आहे बी रोप पाहायला पळाला. 63व्या प्रश्नाचं उत्तर आहे सी 2. 64व्या प्रश्नाचं उत्तर आहे त्याच्या आईला आणि बहिणीला, पर्याय क्रमांक सी. उत्तेजित याचा अर्थ या ठिकाणी त्याचं उत्तर बी भावूक असं वाटतं. उतारा 2 66 त्याचं उत्तर आहे बी औषधाचे दुकान. 67व्या प्रश्नाचं उत्तर आहे ए बिया. 68व्या प्रश्नाचं उत्तर आहे डी कुरूप. 69वा जो प्रश्न आहे त्याचं उत्तर आहे ए. 70व्या प्रश्नाचं उत्तर आहे सी डहाळ्या.
71वा जो प्रश्न आहे त्याचं उत्तर आहे ए मायन. 72वा जो प्रश्न आहे त्याचं उत्तर आहे चिकलेरो म्हणजे चिखल गोळा करणारे मजूर. 73व्या प्रश्नाचं उत्तर आहे बी डिंकांच्या कारखान्यात. 74व्या प्रश्नाचं उत्तर आहे सी दाट करण्या. 75व्या प्रश्नाचं जे उत्तर आहे या उत्तरासाठी उचित शीर्षक होईल डिंक, चिकलेरो, चिकलेरोची कहाणी आणि चघळण्याच्या डिंकाची कहाणी. तर मला या ठिकाणी चिकलेरोची कहाणी हा जो पर्याय वाटतोय बरोबर, परंतु हा याची उत्तरं आणखीन एक वेगवेगळी येऊ शकतात. उत्तरा जो आहे 4. तर 76वा प्रश्न त्याचं उत्तर आहे बी. 77वा जो प्रश्न आहे त्याचं उत्तर आहे ए सामान्यतः. 78वा जो प्रश्न आहे त्याचं उत्तर आहे सी शापित, पवित्र या शब्दाचं विरुद्धार्थी शब्द. 79 ए पवित्र आणि 80 बी धार्मिक. या ठिकाणी आपण सेट एची सर्व प्रश्नांची उत्तरं आपण पाहिलेली आहेत. यात एखादा दुसरा प्रश्न वगळता बदल होऊ शकतो, बाकीचे सर्व प्रश्न अचूक राहतील असं मला वाटतं. धन्यवाद.